Hello friends, vitamin B twelve किंवा कोबालमिन आपल्या शरीरामध्ये कमी असणं ही भारतीयांमध्ये कॉमन कंडिशन आहे. बी ट्वेल्व हे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी, मज्जासंस्थेला सपोर्ट करण्यासाठी आणि डी एन ए सिंथेसिससाठी गरजेचं असतं. बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे काय लक्षणं आपल्या शरीरावर दिसतात? तर सगळ्यात पहिलं म्हणजे हातापायांना मुंग्या येणे, हातपाय सुन्न पडल्यासारखं वाटणे आणि हातापायांची आग होणे किंवा जळजळ होणे. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे वारंवार तोंड येणं, माउथ अल्सर होणे. तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे खूप थकवा येणे, आळस येणे, काहीही काम करावंसं न वाटणे, जराही काम केलं तरी खूप जास्त थकल्यासारखं वाटणे किंवा आळस येणे. पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे केस गळणे, त्वचावर सुरकुत्या पडणे किंवा त्वचा लूज होणे, काहीही गोष्टी विसरणे, भ्रम होणे किंवा मेंटल फॉग ज्याला म्हणतात तो निर्माण होणे आणि प्रचंड नैराश्य, अनिद्रा असे अनेक लक्षणं बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे होतात. तर बी ट्वेल्व आपल्याला कशातून मिळेल? तर व्हेजिटेरियन लोकांसाठी खास मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स, दूध, तूप, दही, ताक, पनीर या सगळ्यांमध्ये बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात असतं. तर त्यासाठी एक उपाय म्हणजे दररोज सकाळी एक ग्लासभर दुधामध्ये एक चमचा तूप टाकून ते घ्यायचं. त्याचबरोबर तुम्ही दुपारी ताक देखील घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मशरूम, यामध्ये देखील बी ट्वेल्व असतं. तर आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही मशरूम सूप किंवा भाजी घेऊ शकता. तिसरं म्हणजे पालक. पालक सगळीकडेच अवेलेबल असतो, तर पालकाचे सूप किंवा पराठे देखील तुम्ही दररोज आहारात घेऊ शकता. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्य यामध्ये देखील बी ट्वेल्व.